नमस्कार मित्रांनो, मी नितीन गडवे. आज आपण लॉ सी ई टी दोन हजार चोवीससाठी चालू घडामोडीचा पार्ट सेवन बघणार आहे. या अगोदर आपण पार्ट एक ते सहा बघितलेले आहेत. ठीक आहे. त्याचबरोबर आपण विद्यार्थ्यांना मॉक टेस्ट प्रोव्हाइड करतो आहे, तर त्या मॉक टेस्ट अवघ्या शंभर रुपयेमध्ये प्रोव्हाइड करतो आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना त्या मॉक टेस्ट हव्या आहेत तर त्या विद्यार्थ्यांनी खाली जो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे त्या नंबरवर संपर्क करू शकता. ठीक आहे. तर आपण बघूया क्वेश्चन. खालीलपैकी कोणाच्या नावावर सर्वाधिक तेवीस ग्रँडस्लॅम विजेतेपद पटकवण्याचा विक्रम आहे? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे नोवॅक जोकोविच. ठीक आहे. त्यानंतर बघा, इंडियाज फायनान्स मिनिस्टर पुस्तकाचे लेखक कोण आहे? तर या पुस्तकाचे लेखक आहेत ए के भट्टाचार्य. त्यानंतर बघा, दरवर्षी आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिन केव्हा साजरा केला जातो? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे तेवीस जूनला आपण साजरा केला जातो आहे बघा. ठीक आहे. त्यानंतर बघा, दरवर्षी आंतरराष्ट्रीय योगा दिवस केव्हा साजरा केला जातो? हा तुम्हा सर्वांना माहीत असेल. हा जो दिवस आहे तर केव्हा साजरा केला जातो? एकवीस जूनला. ठीक आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, भारतातील पहिले तरंगते A T M State Bank of इंडियाद्वारे कोणत्या सरोवरावर सुरू करण्यात आले? तर बघा, जे तरंगते पहिले स्टेट बँक ऑफ इंडियातर्फे जे ए टी एम आहे तर ते कुठं बसवलेलं आहे बघा, दाल सरोवर. ठीक आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, सामान्य लोकांसाठी पहिली एअर ॲम्ब्युलन्स सेवा कोणत्या राज्याने सुरू केली? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर काय आहे? झारखंड. ठीक आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, the giving pledge या संस्थेची स्थापना कोणी केलेली आहे? तर बघा, या संस्थेची स्थापना बिल गेट्स, वॉरन बफेट आणि बेलिंडा या सर्वांनी केलेले आहे. त्यामुळे वरीलपैकी सर्व हे जे उत्तर आहे. त्यानंतर बघा, खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी पी एम प्रणाम योजना संबंधित आहे? तर पी एम प्रणाम योजना ही संबंधित आहे शेतीशी. ठीक आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, कोणत्या राज्यात खारची पूजा महोत्सव केला जातो? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे त्रिपुरा. त्रिपुरा राज्यामध्ये तो खारची पूजा महोत्सव केला जातो.
त्यानंतर बघा, the Yoga Sutra for Children हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे रुपा पाई. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, खालीलपैकी कोणत्या राज्य सरकारने शिको कमाओ योजना सुरू केली आहे? तर बघा, शिको कमाओ योजना ही कोणी सुरुवात केलेली आहे? मध्य प्रदेश या राज्यानं. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, भारतातील पहिले वॉटर युनिव्हर्सिटी कोठे सुरू करणार आहे? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर काय आहे? पहिले वॉटर युनिव्हर्सिटी उत्तर प्रदेश. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, दरवर्षी महाराष्ट्र कृषी दिवस केव्हा साजरा केला जातो? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे एक जुलै. एक जुलैला साजरा केला जातो. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, नोबेल पुरस्कार विजेते रॉबर्ट ई लुकास यांचे निधन झाले असून ते कोणत्या विषयाशी संबंधित होते? तर बघा, ते कोणत्या विषयाशी संबंधित होते? इकॉनॉमिक्स, अर्थशास्त्राशी संबंधित होते. ठीक आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, महाराष्ट्र कवी मराठी कवी नामदेव धोंडो महानोर यांचे निधन झाले असून त्यांनी खालीलपैकी कोणते कविता संग्रह लिहिले आहे? तर बघा, जगाला प्रेम अर्पावे, गंगा वाहू दे निर्मळ, दिवे लागण्याचा वेळ, वरीलपैकी सर्व. तर बघा, यापैकी त्यांनी हे जे तिन्ही काव्यसंग कविता संग्रह आहेत तर ते लिहिलेले आहेत, त्यामुळं वरीलपैकी सर्व हे उत्तर आहे. त्यानंतर बघा, खालीलपैकी कोणत्या राज्यात देशातील पहिल्या वेदिक थीम पार्कची उद्घाटन करण्यात आलेले? थीम पार्कचे उद्घाटन कोणत्या राज्यात केलेले आहे? ठीक आहे. बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे उत्तर प्रदेश. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, खालीलपैकी कोणत्या कंपनीने चॅट जी पी टी आणि गुगलच्या बोर्डला टक्कर देणारी ए आय प्रणाली तयार केली आहे? तर बघा, ही तयार केलेली आहे मेटा. हार्टफेल्ट पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर पुस्तकाचे लेखक आहेत पी वेणुगोपाल. त्यानंतर बघा, मुख्यमंत्री खेत सुरक्षा योजना संपूर्ण राज्यात लागू झाल्या लागू करणारे राज्य कोणते? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे उत्तर प्रदेश.
त्यानंतरचा क्वेश्चन बघा, इतिहासात पहिल्यांदाच राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू राज्याच्या विधानसभेला यांनी संस संबोधित केले. कुठल्या राज्याच्या विधानसभेला त्यांनी संबोधित केलेले आहे? आत्तापर्यंत इतिहासात असं कुठल्याच राष्ट्रपतींनी केलं नव्हतं. तर इतिहासात पहिल्यांदाच द्रौपदी मुर्मू यांनी एका राज्याच्या विधानसभेला संबोधित केले आहे. तर बघा, त्या विधानसभेचं नाव आहे उत्तर प्रदेश. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, खालीलपैकी कोणत्या राज्यात खालीलपैकी कोणत्या राज्यात भारतातील पहिली ऑनलाईन गेमिंग अकादमी सुरू करण्यात आली आहे? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे मध्य प्रदेश. त्यानंतर बघा, ॲज the field turns हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर बघा, हे जे पुस्तक आहे तर ते लिहिले आहे रणजित प्रताप. ठीक आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, भारतीय वंशाचे हर्षवर्धन सिंग देशातील अध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून सामील झाले आहेत. कुठल्या देशातील अध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून सामील झालेले आहेत? ठीक आहे. तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे अमेरिका. त्यानंतर बघा, हिजाब घालून फुटबॉल वर्ल्ड कपमध्ये खेळणारे पहिले खेळाडू कोण ठरलेले आहे? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे नोहेला बेन्झिना, नोहेला बेन्झिना. त्यानंतर बघा, नया सवेरा ही योजना खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? बघा, ही जी योजना आहे तर ती शैक्षणिक शैक्षणिक योजना आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, खालीलपैकी कोणते शहर हे भारतातील पहिले सेप्टिक टँकमुक्त शहर ठरणार आहे? तर खाली पर्याय दिलेले आहेत झाशी, अहमदाबाद, नवी मुंबई आणि बंगळुरू. तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे नवी मुंबई. त्यानंतर बघा, भारतातील पहिले मोफत in vitro fertilisation I V F उपचार देणारे राज्य कोणते? तर बघा, यामध्ये पर्याय दिलेले आहेत गोवा, सिक्कीम, केरळ, उत्तर प्रदेश. तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे गोवा. त्यानंतर बघा, आयुष व्हिसा नावाची नवीन श्रेणी सुरू करणारे केंद्रीय मंत्रालय कोणते? तर बघा, ही जी आयुष व्हिसा नावाची न नवीन श्रेणी सुरू करणारे मंत्रालय आहे, त्यामध्ये पर्याय दिलेले आहेत पर्यटन मंत्रालय, परराष्ट्र मंत्रालय, संरक्षण मंत्रालय आणि गृह मंत्रालय. तर ह्याचं उत्तर योग्य असं गृह मंत्रालय हे आहे.
त्यानंतर बघा, उन्मेषा आणि उत्कर्ष सण खालीलपैकी कोणत्या राज्यात साजरे केले जातात? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे, हे जे सण आहेत तर ते कोणत्या राज्यात हे केले जातात? तर एम पीमध्ये, मध्य प्रदेशमध्ये ते साजरे केले जातात. सन दोन हजार तेवीसमध्ये जगदीशन सर्वाधिक पगार असलेले सी ई ओ ठरले असून ते कोणत्या बँकेचे सी ई ओ आहेत? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे H D F C bank, H D F C bank. त्यानंतर बघा, गदर या टोपण नावाने ओळखले जाणारे गु गुम्मदी विठ्ठलराव हे कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे संगीत. त्यानंतर बघा, देशातील पहिली ए आय शाळा कुठे सुरू करण्यात आली? बघा, देशातील पहिली जी ए आय शाळा आहे तर ती सुरू केलेली आहे कर्नाटकमध्ये. ठीक आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, how prime minister decide हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? तर बघा, हे जे पुस्तक आहे तर ते लिहिलेले आहे नीरज चौधरी. ठीक आहे. त्यानंतर बघा, कुछ अधुरे शब्द हे पोन पुस्तक कोणी लिहिले आहे? तर बघा, कुछ अधुरे शब्द हे जे पुस्तक आहे तर ते आशुतोष अग्निहोत्री यांनी लिहिलेलं आहे. त्यानंतर बघा, कारगिल एक यात्रा की एक यात्री की जुबानी हे जे पुस्तक आहे तर ते कोणी लिहिलेलं आहे? बघा, ऋषी राज. बी पी सी एलने खालीलपैकी कोणत्या खेळाडूला ब्रँड ॲम्बेसेडर म्हणून नियुक्त केले आहे? तर बघा, बी पी सी एलने खालीलपैकी कोणत्या खेळाडूला नियुक्त केले आहे? त्या खेळाडूचं नाव आहे बघा राहुल द्रविड. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, महाराष्ट्राचे राज्यगीत म्हणून घोषित करण्यात आलेल्या गर्जा महाराष्ट्र माझा या गीताचे गीतकार कोण आहेत? तर बघा, हे जे गीत आहे तर या गीताचे गीतकार आहेत राजा बडे. त्यानंतर बघा, ज्ञानपीठ पुरस्काराची जी सुरुवात आहे तर ती कधी झालेली आहे? तर ती सुरुवात झालेली आहे एकोणीसशे पासष्टला. ठीक आहे. त्यानंतर बघा, हॉकी वर्ल्ड कप दोन हजार तेवीस कोणत्या देशाने जिंकला? तर दोन हजार तेवीसचा जो हॉकीचा वर्ल्ड कप आहे तर तो जिंकलेला आहे जर्मनीनं. ठीक आहे. त्यानंतर बघा, मॅग्नस कार्लसन हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? हा खेळाडू तुम्हाला सर्वांना माहीत असेल तर हा खेळाडू बुद्धिबळ चेसचा संबंधित आहे. ठीक आहे, त्यानंतरचा क्वेश्चन बघा. हे एवढे क्वेश्चन्स आपण यामध्ये बघितलेले आहेत. ठीक आहे, तर बघा आपण लॉ सी ई टीचे क्लास चालू केलेले आहेत. आता फाईव्ह इयरसाठी नवीन बॅच चालू केलेले आहे. तर जे काही फाईव्ह इयरचे विद्यार्थी जे काही कोणी क्लास लावणार आहेत तर ते विद्यार्थी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवर संपर्क साधू शकतात. तर यामध्ये आपण विद्यार्थ्यांना संपूर्ण सिलेबस शिकवणार आहे. संपूर्ण सिलेबस हा दोनदा शिकवणार आहे. ठीक आहे, त्याचबरोबर मॉक टेस्ट प्रोव्हाइड करणार आहे. त्याचबरोबर लॉ सी ई टीला जेवढा सिलेबस आहे, लॉ सी ई टीला जेवढा सिलेबस आहे त्याचे सगळे रेकॉर्डेड व्हिडिओ देणार आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना आपण बुक्स देखील प्रोव्हाइड करणार आहे. ठीक आहे, जे विद्यार्थी क्लास लावणार आहेत फाईव्ह इयरचे तर ते विद्यार्थी क्लास लावू शकतात. ठीक आहे, त्याचबरोबर बघा आपली लॉ सी ई टीची बुक्स आहेत. एक आहे लॉ प्रवेश परीक्षा मार्गदर्शक, दुसरा आहे लॉ प्रवेश परीक्षा सराव प्रश्नसंच. ही जी दोन्ही पुस्तकं आहेत तर तेही विद्यार्थ्यांना डिस्काउंटमध्ये घरपोच मिळून जातील. तरी ही नवीन आवृत्तीचे आहेत, लेटेस्ट आहेत. ठीक आहे, जर ज्या विद्यार्थ्यांना हे पुस्तक पाहिजे ती तर त्या विद्यार्थ्यांनी खाली जो नंबर दिलेला आहे तर त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता आणि या पुस्तकाची ऑर्डर मागवू शकता. ठीक आहे, विद्यार्थ्यांना काही लॉ सी ई टी संबंधी काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास खालील नंबरवर संपर्क करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you very much.